महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सर्वप्रथम मराठी माणसाला प्राधान्य दिले असून येणाऱ्या उद्योगधंद्यांमध्ये स्थानिक भूमिपुत्र असला पाहिजे. या भूमिकेतून पेण तालुक्यातील जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज 3 मध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा ही सर्वप्रथम मागणी मनसेची असून कंपनीच्या वाढत्या विस्तारीकरणाला पाठिंबा असल्याचे मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी वडखळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी मनसे पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, वडखळ शाखा अध्यक्ष नरेश म्हात्रे, वडखळ वाशी विभाग अध्यक्ष कुणाल म्हात्रे, जिल्हा वाहतूक संघटक अंकुश म्हात्रे, उपतालुकाध्यक्ष पांडुरंग तुरे, विनोद गावण आदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जितेंद्र पाटील यांनी सांगितले की पेण तालुक्यातील या भागांमध्ये जेएसडब्ल्यू कंपनी ही एकमेव मोठी कंपनी असून येथील बेरोजगार युवकांना नोकरीत सामावून घेण्याचे काम करीत आहे. जेएसडब्ल्यू कंपनीच्या माध्यमातून या भागातील विकास कामांना गती मिळत आहे. त्यामुळे या भागात आमच्या पक्षाचे काही माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच कार्यकर्ते यांच्या रोजगाराच्या दृष्टिकोनातून पाहिले असता त्यांना त्याचा फायदा होणे आवश्यक आहे. त्यामुळे मराठी तरुणांसाठी मनसे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असून कंपनी वाढत असेल तर स्थानिक भूमिपुत्र सुद्धा वाढला पाहिजे अशी भूमिका घेतली. परंतु आपल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत येथील भूमिपुत्रांना आणि पर्यावरणाला कुठेतरी छेद लागत असेल तर राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार याबाबत आंदोलनाची भूमिका सुद्धा आखली जाईल. तेव्हा कंपनी वाढत असेल तर येथील आमचा भूमिपुत्र सुद्धा वाढला पाहिजे, त्यालाही रोजगार उद्योगधंदे मिळाले पाहिजेत, ही भूमिका मनसेची सर्वप्रथम आहे. कंपनीच्या वाढत्या विस्तारीकरणाच्या जनसुनावणीला मनसेचा जाहीर पाठिंबा असल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
खरं तर आज महाराष्ट्र वन सेनेचे आमचे वडखळ विभागाचे पदाधिकारी असतील, त्यांना आज मी चर्चेकरता आलो होतो. अनेक दिवसांपासून त्यांच्याकडनं काही सूचना होत्या की जेएसडब्ल्यू कंपनीचा प्लांट इथे विस्तार होतो आहे, 22 तारखेला जनसुनावणी लागलेली आहे. या पार्श्वभूमीवरती आपल्या पक्षाकडून आपण पुढील आपली दिशा दिली पाहिजे किंवा काही बोललं पाहिजे किंवा आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. या सगळ्या गोष्टींची चर्चा करत असताना आम्ही पदाधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली, त्यानंतर त्यांचं म्हणणं असं आलं आहे की कुठच्याही आस्थापनाला आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं नेहमी एक विजन राहिलेलं आहे की आस्थापना, कंपनी, विकास हा आला पाहिजे, परंतु त्यामध्ये 100% स्थानिक भूमिपुत्रांना व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे.
आणि आमचे बरेचसे सहकारी पदाधिकारी हे ग्रामपंचायत देखील पदाधिकारी असल्यामुळे, निवडून आलेले सदस्य असल्यामुळे, कोणी उपसरपंच आहे, या सगळ्यांशी चर्चा केली असता कंपनीकडे आमची एक मागणी आहे की तुमच्या कुठच्याही या एक्सपांडला किंवा कामाला आमचा विरोध नसणार आहे, परंतु आमची एक अट नक्कीच असणार आहे. आपण जर कंपनी वाढवत असाल तर इथला स्थानिक भूमिपुत्र देखील वाढला पाहिजे, इथल्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, इथल्या लोकांना व्यवसाय मिळाला पाहिजे. ह्या मिळणार असतील तरच महाराष्ट्र निर्माण सेनेचा पूर्णपणे आपलं जी काही जनसुनावणी होणार आहे त्याकरता पाठिंबा राहील. आपल्या अधिकाऱ्यांकडनं स्थानिक भूमिपुत्र असतील किंवा पर्यावरणाचे विषय असतील याला जर कुठे छेद लागणार असेल तर आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानुसार पुढील आमचे जे काही रूपरेषा असेल ती आम्ही आखूच आणि आंदोलन देखील करू, परंतु तुर्तास स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्काकरता कंपनी वाढली पाहिजे. जिल्ह्यामध्ये ही जी कंपनी आहे ती खूप सर्वात मोठी कंपनी आहे आणि बराचसा पेण विभाग असेल, अलिबाग असेल, हा परिसर असेल, हा इथला स्थानिक भूमिपुत्र अनेक नागरिक या कंपनीवरती डिपेंड आहेत. त्यामुळे कुठच्याही कंपनीला विरोध करण्याचं पाप आम्ही नक्कीच करणार नाहीत, परंतु कंपनी वाढत असताना स्थानिकांना देखील त्याचा फायदा झाला पाहिजे. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये 100% स्थानिकांचाच विचार केला पाहिजे. जेएसडब्ल्यू आस्थापनाच्या कुठच्या अधिकाऱ्यांनी बाहेरून राज्यातून येऊन जर इथे भरण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र सेनेचा तेवढाच विरोध देखील असणार आहे. परंतु तुर्तास चांगलं काम होत आहे, या चांगल्या कामाला महाराष्ट्र सेना सदैव सोबत आहे. परंतु स्थानिकांचा विसर पडता कामा नये ही मुख्य मागणी आस्थापनाकडे असेल. आणि पर्यावरणाच्या विषयामध्ये त्यांनी समतोल राखत सुंदर अशा चांगल्या गोष्टी शासनाच्या नियमामध्ये काटेकोरपणे पालन करत पुढे नेल्या पाहिजेत ही मागणी असेल. तुर्तास पूर्णपणे महाराष्ट्र सेना रायगड जिल्ह्यातर्फे आपण जेएसडब्ल्यू कंपनीला सहकार्य करत आहोत, पाठिंबा देत आहोत. त्यांनी देखील आमच्या स्थानिक भूमिपुत्रांचा विचार करावा एवढीच असेल, एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हाध्यक्ष म्हणून आपण 22 तारखेच्या सुनावणीविषयी कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
आमच्या कार्यकर्त्यांना मी आवाहन केलेलंच आहे की कंपनी वाढतीये, कंपनी जर वाढली तर स्थानिकांना नोकऱ्या मिळणार आहेत. जर कंपनी वाढलीच नाही, कंपनी जर फॅक्टरी बंद केली तर नोकऱ्या मिळणारच नाही आहेत. त्यामुळे फॅक्टरी वाढणं हे इथल्या स्थानिकांसाठी चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे. पण ती वाढत असताना स्थानिकांना सोबत नेणं, माझ्या पदाधिकाऱ्यांनी देखील तेच सांगितलेलं आहे की आपल्याला कंपनीकडनं आमचे धंदे चालू आहेत, आम्हाला कंपनीकडनं स्थानिकांच्या बऱ्याच जणांचे नातेवाईक देखील इथे जॉबला जात आहेत, हे आमच्या दृष्टीने चांगलं आहे. भविष्यात अजून त्या गोष्टी व्हाव्यात हीच पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. आणि आस्थापनाकडनं, जेएसडब्ल्यू कंपनीकडनं तीच आमची एक अपेक्षा राहील की स्थानिकांना आमच्या सहकाऱ्यांकडनं ज्या काही गोष्टी आहेत स्थानिक नोकर भरती या अजेंड्यावरती कंपनीने पालन व्हावं हीच पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि ते देखील या सुनावणीला पाठिंबा देणार आहेत.